येत्या पंधरा तारखेला मतदानाच्या रूपानं आंबेगाव विधानसभेतून मला विजय करण्यासाठी धनुष्यबाणाच्या समोरील बटन दाबून प्रचंड बहुमतानं विजय करावा असं आव्हान मी आजच्या दिवसाच्या निमित्ताने करतो. आणि आणखी एक सांगायला विसरत का, तुमच्याशिवाय मी मला ह्या यशापर्यंत जाऊ शकणार नाही. त्याच्यासाठी तुमची साथ ही माझ्या दृष्टीने अत्यंत मोलाची साथ आहे आणि त्या साथीतून उद्याचा आंबेगाव तालुका एक वेगळा आंबेगाव तालुका उभा करण्याची संकल्पना माझ्या मनात आहे. ती संकल्पना पूर्ण करण्याची शक्ती आई जगदंबा, तुळजाभवानी, गणपती बाप्पा, भीमाशंकर हे मला देतील अशी भावना माझी या ठिकाणी आहे. तमाम माझ्या मतदार बंधूंना माझं जाहीर अभिवादन. उद्याच्या असणाऱ्या काळात तुम्ही एक चांगलं काम करून एका तुमच्या कुटुंबातील ह्या तरुणाला भाऊ समजून, छोटा भाऊ समजून, मुलगा समजून प्रचंड मताने विजयी करा, एवढंच आव्हान या निमित्ताने करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरुण भाऊ गिरे आपला माणूस आपल्यासाठीच. अरुण भाऊ यामध्ये जिद्द आहे. अरुण भाऊ मध्ये लढण्याची क्षमता आहे. अरुण भाऊ मध्ये विकासाची दृष्टी आहे. अरुण भाऊ मध्ये सगळ्यांसाठी जिव्हाळा आहे. तुम्ही आजवर अरुण भाऊंना लढण्याची ताकद दिलीत. आता पुन्हा एकदा वेळ आली आहे अरुण भाऊंना नवं बळ देण्याची, नव्या उमेदीनं नवी कामं करण्याकरिता संधी देण्याची.
प्रत्येक महिलांच्या हृदयामध्ये आज एकच निर्णय झालेला आहे, यावेळेस इतिहास घडवायचा आणि आंबेगावमध्ये भगवा फडकवायचा म्हणजे फडकवायचा.
लक्षात ठेवा, आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेचे अधिकृत उमेदवार अरुण भाऊ गिरे यांनाच प्रचंड मतांनी विजयी करा. धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटण दाबून नवा इतिहास घडवा. विधानसभेवर भगवा फडकवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.